श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये आपण हे बदल केले पाहिजे किंवा देवघरामध्ये आपण हे बदल केले पाहिजे किंवा आपल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे. तर सर्वात प्रथम आहे की आपला देवघर हे कधीही बेडरूममध्ये नसलं पाहिजे, ते पूर्वेकडे किंवा ईशान्य कोपऱ्यात असले पाहिजे. त्यानंतर आपण देवघर हे नेहमी जमिनीवरच ठेवावे, ते लाकडाचे असावे किंवा ते कोणत्याही लाकडाचे असले तरी चालेल, परंतु ते संगमरवराचं नसू नये किंवा इतर कोणत्याही धातूचं नसू नये, कारण त्यामुळे आपली पूजा ही चांगली होत नसते. त्यामुळे मंदिर हे नेहमी लाकडाचं असावं. मंदिर भिंतीवर अडकून ठेवायचं नाही किंवा एकाच घरामध्ये आपण अनेक मंदिरं किंवा अनेक देव्हारे म्हणजे नसले पाहिजे. आणि त्या देव्हाऱ्याचा रंगही पांढरा किंवा हलकासा आपण विटकरी किंवा पिवळा असला पाहिजे, निळा असला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपलं देवघर असलं पाहिजे. नंतर देवघरामध्ये पांढऱ्या रंगाचा बल्ब लावावा, कारण लाल रंगाचा बल्बामुळे त्या घरातील व्यक्ती ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहते. त्यामुळे आपण मंदिरामधला जो बल्ब असतो तो नेहमी पांढऱ्या रंगाचा असावा. तसेच देव्हाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. देव्हारा नेहमी आपण ईशान्येकडे तोंड करून किंवा ईशान्य कोपऱ्यात ठेवला पाहिजे किंवा कोणत्याही मृत व्यक्तीचे अथवा पूर्वजांचे फोटो हे देव्हाऱ्यात लावणे चुकीचे आहे. त्यामुळे आपल्याला जी पूजा करतो त्याचा लाभ भेटत नाही. त्यानंतर कोणत्याही चामड्याच्या वस्तू किंवा चप्पल किंवा बेल्ट झालं हे देवघराच्या समोर ठेवू नये किंवा त्याच्या बाजूलाही ठेवू नये. देवांच्या मूर्त्या ह्या खूप साऱ्या असतील तर त्या एकामेकांकडे तोंड करून ठेवू नये किंवा एकाच देवाच्या अनेक मूर्त्या ह्या आपल्या देवघरात नसल्या पाहिजे. देवाची मूर्ती असेल तर त्या एकामेकांपासून कमीत कमी 1 इंचाच्या अंतरावरती आपण त्या ठेवायच्या असतात. त्यानंतर मूर्तीची जी उंची आहे ती 4 इंचापेक्षा जास्त असू नये किंवा 3 इंचापेक्षा जास्त असू नये. नंतर मंदिरात एका देवाचे 2-2 टाक किंवा 2-2 फोटो असू नये किंवा मूर्ती ठेवू नये. एका देवाची एकच मूर्ती ठेवायची असते. मंदिरातील फोटोंचे तोंड हे एकमेकांकडे नसले पाहिजे, तर ते समोरासमोरच म्हणजे आपण व्यवस्थित मांडणी केली पाहिजे. मंदिर हे नेहमी 3 स्टेपचं असलं पाहिजे. तर त्यात सर्वात प्रथम हे आपल्याला तुमचा जो गुरु असेल त्याचा मूर्ती ठेवली पाहिजे किंवा त्याचा फोटो ठेवला पाहिजे. त्यानंतर आपल्याला कुलदैवत आणि कुलदेवीचा दुसऱ्या नंबरला कुलदैवत आणि कुलदेवीचा टाक असला पाहिजे. आणि 3 नंबरला आपले जे गणपती असेल किंवा अन्नपूर्णा असेल, बाळकृष्ण असेल, महादेवाची पिंड असेल, अशा मूर्त्या आपण तिसऱ्या स्टेपवरती ठेवल्या पाहिजे. आणि देवघरावरला कधीही कळस असू नये किंवा ते चपटे असावे. आणि त्यावरती देवघरावरती आपण एक छान प्रकारचं एक पिरॅमिड ठेवायचं असतं. त्यानंतर पूजा करताना तोंड हे आपल्याला उत्तर किंवा पूर्वेकडे असायला पाहिजे आणि आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपण बसताना नेहमी आसनावरतीच बसलं पाहिजे, त्यामुळे आपली पूजा ही सफल होत असते. तुमच्या पूजेचं जल हे आपण अनेक जण की आपण मंदिरामध्ये एक जल भरून एक वाटी ठेवतो किंवा एक तांब्या ठेवतो, तर ते दुसऱ्या दिवशी आपण प्रत्येक आपल्या घरातील कोपऱ्यांमध्ये त्याचं जल आपण शिंपडलं पाहिजे, त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. दररोज संध्याकाळी आपण भीमसेन कापूर आपल्या घरामध्ये जाळलाच पाहिजे नक्कीच, कारण त्यामुळे ही पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. पूजेला आपण शिळे किंवा खराब झालेले फुलंही वापरायचे नसतात. नेहमी आपल्याला ताजे घेतलेले किंवा वास न घेतलेलेच फुलं आपण देवाला अर्पण करायचे असतात. त्यानंतर ज्या बाजूला मंदिर किंवा देव्हारा असेल त्या दिशेने आपण झोपताना पाय करून त्या दिशेला आपण पाय न केले पाहिजे. तर अशा प्रकारे जर आपण हे सगळे नियम जर पाळले किंवा यात सगळे जे काही बदल केले तर आपल्याला नक्कीच त्याचं चांगलं फळ भेटेल आणि आपण जी पूजा करतो रेग्युलर ती ही आपली फलदायी ठरेल. श्री स्वामी समर्थ.